सार्वजनिक दुर्गा मंदिर दुर्गा चौक मुंडीपार येथे माता दुर्गाची भव्य घटस्थापना आणि 178 ज्योतींचा दैवी प्रज्वलन सोहळा पार पडला. अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या मंगलदिनी ग्राम मुंडीपार येथील सार्वजनिक दुर्गा मंदिर दुर्गा चौकात माता दुर्गाची घटस्थापना अतिशय भक्तिभावाने, श्रद्धापूर्वक आणि दिव्य सोहळ्यात पार पडली. नवरात्र महोत्सवाच्या प्रारंभी झालेला हा विधी संपूर्ण ग्रामवासी आणि भाविकांसाठी एक आध्यात्मिक पर्वणी ठरला. शुभमुहूर्तावर पूज्य ब्राह्मणांच्या मंगल वेदघोष आणि पवित्र मंत्रोच्चाराच्या गजरात घटस्थापना पूर्ण झाली. मंदिर परिसर आकर्षक फुलांच्या तोरणांनी, झगमगत्या विद्युत सजावटीने आणि विविध रंगी रांगोळ्यांनी सजवला गेला होता. वातावरणात चैतन्य, पावित्र्य आणि दैवी आनंद भरून राहिला होता. विशेष कार्यक्रमात तब्बल 178 दिव्य ज्योतींचे प्रज्वलन करण्यात आले. या तेजोमय ज्योतींनी संपूर्ण परिसर उजळून निघाला. जणू काही आकाशातील असंख्य तारे पृथ्वीवर अवतरले आहेत, असा अनुभव उपस्थित भाविकांना लाभला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत, तरुणाईने उत्साहाने सहभाग नोंदवून या सोहळ्याचे सौंदर्य आणि आध्यात्मिकता अधिकच खुलवली. भाविकांच्या जय माता दीच्या गजराने संपूर्ण दुर्गा चौक दुमदुमून गेला. भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर मनात अखंड श्रद्धा आणि समर्पण भाव झळकत होता. अनेकांनी माता राणीच्या चरणी आपल्या जीवनातील सुख, समृद्धी आणि आरोग्य, कुटुंब कल्याण आणि ऐक्यासाठी प्रार्थना अर्पण केली. याप्रसंगी गावातील नागरिक, महिला मंडळी, युवा वर्ग तसेच दूरवरून आलेले अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामूहिक सहभाग, उत्स्फूर्त भक्तिभाव आणि एकतेच्या भावनेने या कार्यक्रमाला एक भव्य, दिव्य आणि स्मरणीय स्वरूप प्राप्त झाले. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने पुढील 9 दिवस दुर्गा मंदिरात दररोज महाआरती, भजन, कीर्तन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. ग्रामस्थांच्या एकदिलाने सहभागामुळे नवरात्र महोत्सव ग्राम एकतेचे आणि श्रद्धेचे आणि उत्साहाचे प्रतीक ठरणार आहे. मुंडीपारच्या सार्वजनिक दुर्गा मंदिरातील ही घटस्थापना आणि 178 ज्योतींचा सोहळा केवळ एक धार्मिक विधी न ठरता तो ग्राम भाविकांसाठी एक दैवी अनुभूती, अखंड भक्ती रसाचा झरा आणि सांस्कृतिक एकतेचा उत्सव ठरला आहे.